स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 अंतर्गत करचखेडा नेरोडी गावात तपासणी करण्यात आली. भंडारा पंचायत समिती अंतर्गत करचखेडा नेरोडी येथे दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान स्वच्छ सर्वेक्षण 2025 अंतर्गत तपासणी करण्यात आली. गावातील स्वच्छतेच्या कामांची पाहणी AMS यंत्रणेचे प्रतिनिधी सयाम आणि राहुल सराटे यांनी केली. यावेळी सार्वजनिक आणि वैयक्तिक स्वच्छता सुविधा आणि दृश्यमान स्वच्छतेची तपासणी केली. शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय, मंदिर तसेच विविध ठिकाणी स्वच्छता सुविधा, स्वच्छतेची पडताळणी करण्यात आली. कचरा वर्गीकरण शेड, सार्वजनिक शौचालय, सार्वजनिक कचरा कुंड्यांची पडताळणी केली. जागृतीविषयक IECC पडताळणी केली. या तपासणीवेळी सरपंच सुभाष उके, ग्रामपंचायत अधिकारी शेंडे, माहिती शिक्षण आणि संवाद सल्लागार राजेश एरणे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर ताईतकर, आशा वर्कर शिशुकला हजारे, लीना मडामे, ग्रामपंचायत कर्मचारी ऋषी शेंडे, रोजगार सहाय्यक उपासराव देसकर, ऑपरेटर दुर्गा हजारे, मुख्याध्यापक रामटेके, शिक्षक बोरकर, शिक्षक लुटे आणि नागरिकांची उपस्थिती होती.